नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आंबा बोर्डासाठी दोनशे कोटींच्या निधीच्या तरतुदीचा अध्यादेश आठ दिवसात काढणार असल्याची घोषणा राज्य शासनाने केली आहे. त्यामुळे भविष्यात आंबा उत्पादकांच्या जीवनात गोडवा वाढणार आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री रवींद्र चव्हाण हे आज sindhudurga जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. फणसवडे येथे गाव चलो अभियानासाठी ते उपस्थित राहणार आहेत. बिबवणे येथे भाड्याच्या घरात राहणाऱ्या कृष्णा शिंदे यांनी घरामागील विहिरीच्या राटाला गळफास घेऊन आत्महत्या केली. कृष्णा याचे मानसिक स्वास्थ्य ठीक नसायचं याबाबतची खबर त्याचे वडील नारायण शिंदे यांनी kudal पोलिसात दिली. माहितीचा अधिकार टाकून स्वतःच्या घरातील किराणा भरणाऱ्यांनी मनसे जिल्हा पक्ष निरीक्षक गजानन राणे यांच्यावर बोलणं हास्यास्पद आहे, असं प्रत्युत्तर मनसेचे बांदा विभाग अध्यक्ष विष्णू वस्कर यांनी दिलंय. ऐंशी टक्के मनसैनिकांचा उपरकरांना पाठिंबा असेल तर दुसऱ्या पक्षाचे दरवाजे का झिजवावे लागतात, असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला आहे. परशुराम उपरकर यांच्यावर टीका करणाऱ्या संदीप दळवींनी आपल्या जिभेला लगाम घालावा, अन्यथा त्यांचा बाजा वाजवू, असा इशारा उपरकर समर्थक मंदार नाईक यांनी दिलाय. त्यामुळे उपरकर समर्थक आणि मनसैनिकांमध्ये सध्या शाब्दिक युद्ध रंगल्याचं पाहायला मिळतंय. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.